Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वाशिममधून एक सामाजिक बातमी समोर येत आहे. वाशिम येथे रामजी आंबेडकर, लहुजी वस्ताद साळवे, पंडित जवाहरलाल नेहरू यांची संयुक्त जयंती साजरी. स्थानिक अजय बहुजन हिताय सार्वजनिक वाचनालय येथे रामजी आंबेडकर, लहुजी वस्ताद साळवे, पंडित जवाहरलाल नेहरू यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ पडघान हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून डायमंड कोचिंग क्लासेसचे संचालक माधव डोंगरदिवे, पदवीधर संघटनेचे अध्यक्ष राजकुमार पडघान, समाधान आवचार, संध्याताई सभादिंडे, त्याचबरोबर कविताताई डोंगरदिवे यांच्यासह अनेक मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. यानंतर उपस्थित मान्यवरांनी महामानवांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला आणि त्यांचे विचार हे समजून घेण्याचे आवाहन त्यांनी केले. Samatashahi news, Washim, Pravin Pattebahadur.